शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण ब्रश कटर कसा फिटिंग करायचा ते पाहणार आहे. बरेच शेतकरी आपले महाराष्ट्रातील ब्रश कटर कसा फिटिंग करायचा हे माहिती नसतं. त्यासाठी आपण ब्रश कटर बरोबर काय काय त्याच्याबरोबर अटॅचमेंट येतं आहे आणि मशीनची किंमत काय आहे, डिस्काउंट ऑफरमध्ये काय काय गोष्टी आपण देतो आणि हा ब्रश कटर कोणत्या कंपनीचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर किसान क्रॉपचा मेक इन इंडियाचा आपला असा जबरदस्त ब्रश कटर आहे. त्याची किंमत बघायला गेली तर किंमत 15,000 रुपये किंमत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या मशीनबरोबर किती अटॅचमेंट देणार आहे सर्व माहिती बी घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर फॉलो करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण ब्रश कटर ओपन केलेला आहे. ह्याच्याबरोबर ही मोठी पाईप येते ब्रश कटरला. ते ब्लेड दाखव बरं काय काय येतं त्याच्याबरोबर. शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही ब्लेड आपण त्या मशीन बरोबर देतो. तिन्ही ब्लेड, एक तुमचं भात, गहू, सोयाबीन काढण्यासाठी एक ब्लेड येतं, एक गवत कट करण्यासाठी येतं आणि दुसरं ब्लेड येतं जास्त मोठं गवत म्हणजे जाड गवत असेल त्यासाठी कट करण्यासाठी कंपनीचे सगळे अटॅचमेंट त्याबरोबर आपण देतोय. त्याबरोबर बुदली येते तुम्हाला पेट्रोल ऑइल टाकण्यासाठी. त्याबरोबर पॅडी गार्ड येतो आणि ज्यावेळेस तुमचं दगडात मशीन चालतं किंवा मातीत चालतं त्यासाठी दगड बिगड उडू नये त्याला एक गार्ड येतं कंपनीचं. तर आता आपण फिटिंग करणार आहे. शासकीय सबसिडी ह्याला 50% शेतकरी मित्रांनो आहे. कोणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, आता ही ब्रश कटर असा खाली ठेवायचा, वरून पाईप जोडायचे आणि ह्याला यलंकीची 4 बोल्ट दिलेली असतात. ती यलंकीची 4 बोल्ट त्याला फिटिंग करायची. त्याला टूल बॉक्स बी दिलेला आहे कंपनीने, त्या बॉक्समध्येच आहे. व्यवस्थित फिटिंग करून अशी नट बोल्ट लावून घ्यायचे.
असे नट आवळून यलंकीनं पॅक करायचे. तर ज्यांनी ब्रश कटर घेतलाय त्यांना बी आपण त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहे. तर त्यांनी ब्रश कटर अगोदर कसा बघितला, तुमचं नाव सांगा साहेब.
नमस्कार, माझं नाव दर्शन दत्ताराम चाळके. मी चाळकेवाडी गावावरून आलो आहे. साहेबांच्या ब्रश कटरचं व्हिडिओ आम्ही यूट्यूब थ्रू बघितलं होतं. साहेबांनी व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअपवर शेअर केलं होतं व त्याची माहिती त्यांच्या पहिल्या व्हिडिओमध्ये खूप छान छान प्रकारे सांगितलेली आहे आणि वापरायलाही खूप सोपं आहे ब्रश कटर. गावामध्ये मेन आता माणसं कामाला माणसं न भेटण्यामुळं हे असे आधुनिक तांत्रिकांचा वापर करावा लागतोय. खूपच चांगलं मशीन आहे.
तर आता तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन आपण दिलेलं आहे.
हो.
तर आता काय होतं, मजुरांची संख्या कमी होत चाललेली आहे, मजूर मिळत नाही ती. आता तुमच्याकडं तुमच्या शेतीत म्हणजे कशामध्ये चालवणार आहे तुम्ही?
आता आम्ही भात काढण्यासाठी हे मशीन घेत आहे व ह्याचा पुढं गहू कापण्यासाठी वगैरे, गवत कापण्यासाठी बऱ्याच गोष्टींमध्ये या मशीनचा वापर होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही मशीनला अटॅचमेंट नाही म्हणले तरी अटॅचमेंट एक 7-8 प्रकारचे अटॅचमेंट एकाच मशीनला आपण जोडू शकतो. आणि हे मशीन तीन प्रकारामध्ये ब्रश कटर येतो. एक ट्रॉली ब्रश कटर येतो. त्या ट्रॉली ब्रश कटरनं तुम्ही भात काढू शकत नाही किंवा गहू काढू शकत नाही. ही या ब्रश कटरनं तुम्ही साईड पॅक म्हणजे साईड पॅकनं तुम्ही ह्याला गहू बी काढू शकता, भात बी काढू शकता, सोयाबीन काढू शकता आणि अंतर्गत मशागतीसाठी भांगलणी बी करू शकता. त्याला आपण त्यांना काय काय अटॅचमेंट आपण देणारच आहे डिस्काउंट ऑफरमध्ये. आता जर हा ब्रश कटर घेतला तर कंपनीची किंमत आहे 15,000 रुपये. आणि नुसता ब्रश कटर घेतला बॉक्स पॅकिंग जे कंपनीचं साहित्य येतं त्याच्याबरोबर घेतला तर आपण तो 9,000 रुपये देतो. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे डिस्काउंट ऑफर आपण ठेवलेले आहे 12,000 रुपयामध्ये चेनसॉ, झाडं कट करण्यासाठी चेनसॉ आणि रोटर त्याच्याबरोबर आपण फ्री दिलेला आहे. आणि जर कोणाला रोटर आणि चेनसॉ पाहिजे असला तर 12,000 रुपयेच्या किमतीमध्ये सर्व वस्तू तुम्हाला मिळतील. ज्यांना कोणाला ब्रश कटर नुसता पाहिजे असेल तर त्यांना ब्रश कटर बी मिळणार. तर असा हँडल फिटिंग करायचा पुढचा, याला 4 नट बोल्ट दिलेले आहेत कंपनीनं. असा हँडल फिटिंग करून घ्यायचा आणि ही अशी केबल त्याला फिटिंग करून घ्यायची.
खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा 9145233737 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. ॲक्सिलेटर केबल अशी फिटिंग करायची शेतकरी मित्रांनो. हा ब्रश कटर 10 ते 15 मिनिटांमध्ये फिटिंग करून चालू करू शकता. त्याला केबल जोडताना कलर टू कलर मॅच करून केबल ही जोडायची. तर अशी त्याला बेल्ट असा फिटिंग करून ठेवायचा, फिटिंग करायचा आणि लांबीच्या उंचीच्या मानाने त्याला बेल्ट ॲडजस्ट करायचा सिस्टीम आहे. तर आपण आता पॅडी गार्ड फिटिंग करणार आहे तुमचं सोयाबीन भात काढण्यासाठी. तर पॅडी गार्ड कसं फिटिंग करायचं ते आपण बघणार आहे. हे 3 बोल्ट नट बोल्ट काढायचे अगोदर आणि ब्रश कटरची पूर्णपणे माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण देत आहे, कारण की पॅडी गार्ड कसं फिटिंग करायचं किंवा बाकीच्या गोष्टी कशा आपण बाकीचे अटॅचमेंट कशी फिटिंग करायची. हे पॅडी गार्ड आता 3 नट बोल्ट काढलेले आहेत आपण. तर वरून हे असं फिटिंग करायचं, 3 बोल्ट नट बोल्ट बसवायचे, वरची एक ब्लॅक कलरची प्लेट वरून फिटिंग करायची. 3 नट बोल्ट फिटिंग करायचे असे.
तर ही दुसरी एक त्याला ब्रॅकेट वरून टाकायचं, असं उलटं करून टाकायचं आणि वरून ब्लेड टाकायचं. 60 दाती ब्लेड आहे ही. आणि त्याला एक दुसरी एक वायसर येतो, ते वरून टाकायचा आणि वरून नट आवळून टाकायचा. त्याला नट बोल्ट दिला आहे, तो उलट्या थ्रेडचा दिलेला आहे. आवळताना म्हणजे चालताना बी काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे निसटून जात नाही. आणि आवळून टाकायचा तो. खालच्या साईडला त्याला लॉक सिस्टीम दिलेली आहे, ते लॉक करायचं अगोदर. आता फिटिंग केलेलं आहे आपण. आता पॅडी गार्ड फिटिंग करणार आहे. तर पॅडी गार्ड फिटिंग करताना स्क्रूड्रायव्हरनं 2 नट ढिली करायची.
काय वापरायचं नाही, काय वापरायचं?
शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये पेट्रोलमध्ये ऑइल पेट्रोलमध्ये टाकायचं आणि आता मशीन स्टार्ट करणार आहे आपण. त्याच्याबरोबर हा रोटर बी आपण मशीन बरोबर फ्री देतो. हा शेतकरी मित्रांनो, खाली त्याला वॉश पंप दिलेला आहे, म्हणजे एक प्लॅस्टिकचा खालीवर करायचा, एअर काढायचा. एअर असा निघाला की आता आपण स्टार्ट करणार आहे. आणि ऑन ऑफचं स्टॉपचं बटन आहे, ते ऑन करायचं त्याला. एवढं एका किकमध्ये मशीन चालू झालेलं आहे. तर मशीन खरेदी करायचं असेल तर आपल्या नंबरला तुम्ही कॉल करा, पूर्णपणे आपण माहिती घेणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.